Heart अटॅकचे केसेस शक्यतो आपण मध्यरात्री 3 वाजल्यापासून ते पहाटे 6 वाजेपर्यंतच्या या 3 तासाच्या कालावधीमधलेच ऐकलेले आहेत. याचं कारण असं, या 3 तासाच्या पिरियडमध्ये आपल्याला असं वाटतं की आपण झोपलेलो आहोत, पण आपली कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम खूप अवघड पद्धतीने काम करत असते. कारण संपूर्ण शरीराचं एक वेळापत्रक असतं, किती वाजता कोणते हॉर्मोन सेक्रेट केले पाहिजे किंवा शरीराने कशा पद्धतीने कार्यरत राहायला पाहिजे, या सगळ्याचं नियोजन असतं. त्याला सर्काडियन रिदम असं म्हणतात आणि ते रिसेट होण्यासाठीची ही वेळ असते. त्यामुळे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टमला काम करायला खूप कठीण जातं. याचं कारण असं, दुसऱ्या दिवशीसाठी आपल्या मेंदूच्या पेशींना ताजंतवानं करायचं असतं. आपल्या मेंदूच्या पेशी परत रिॲक्टिवेट करण्यासाठी, पुढच्या दिवसासाठी तयार करण्यासाठी हे हृदय मदत करत असतं. तसंच आपल्या किडनीच्या वरती असणारे जे अधिवृक्क ग्रंथी आहेत, ॲड्रिनल ग्लँड्स, या ग्लँड्समधून कॉर्टिसॉल हॉर्मोन सेक्रेट होतो आणि तो कॉर्टिसॉल हॉर्मोन सेक्रेट झाल्यामुळे काय होतं, तुम्ही विचार करा. तुम्ही गाढ झोपलेले आहात आणि तुम्हाला अचानक कोणीतरी उठवलं तर आपण काय करतो, डचकून उठतो. अचानक आवाज आला किंवा कोणीतरी उठवलं तर, आणि आपल्याला दम लागतो. म्हणजे जेव्हा गाढ झोपेमधून एखाद्या वेगळ्या स्टेटमध्ये जायचं असतं आपल्याला, तेव्हा दम लागतो, भीती वाटते. अशाच पद्धतीने आपण रोज या मध्यरात्रीच्या पिरियडमध्ये गाढ झोपलेलो असतो आणि गाढ झोपेमधून त्याची जी पुढची वेकअप सायकल आपली सुरू होते, उठण्यासाठीची तयारी, मग त्या काळामध्ये आपल्याला स्वप्नही पडतात, अनेक विचारही येतात किंवा छोटासा काही आवाज झाला की लगेच जागही येते. जे गाढ झोपेमध्ये कोणी हाक मारली तर पटकन आपण उठत नाही, ते आपण नंतरच्या या कालावधीमध्ये उठतो. तर हे एक ट्रान्झिशन आहे. जसं आपल्याला कोणी उठवलं तर आपण डचकून उठू, अगदी तसंच हृदय जे रेस्टिंग पिरियडमध्ये असतं त्यानंतर त्याला जास्त प्रमाणात काम करावं लागतं. मग यामध्ये काय होतं, जर हृदय आधीच कमकुवत असेल तर या कमकुवत असणाऱ्या हृदयाला जास्त त्रास पडतो, कारण या आर्टरीज आहेत त्या घट्ट झालेल्या असतात. या आर्टरीज ताठर झाल्यामुळे त्याच्यामध्ये जे वाहणारं रक्त असतं ते सुद्धा घट्ट आणि स्टिकी, चिकट झालेलं असतं. हे चिकट झालेल्या रक्तामुळे, जड झालेल्या रक्तामुळे Blood Pressure आणि हार्ट रेट या दोन्ही गोष्टी वाढतात. आता हे नॉर्मल माणसाला सहन होईल, पण ज्याचं हृदय अगोदरच कमकुवत आहे त्यांना याचा त्रास होतो आणि म्हणून हार्ट अटॅकचे केसेस या पिरियडमध्ये जास्त ऐकायला येतात. पहाटे 3 वाजल्यानंतर प्लेटलेट्स जास्त चिकट व्हायला लागतात आणि त्यामुळे हे ब्लॉक्स तयार होत असतात. अगदी तसंच आपल्या बॉडीची जी क्लॉट्स डिझॉल्व्ह करण्याची जी सिस्टम आहे, क्लॉट्स म्हणजे रक्ताच्या गाठी, या रक्ताच्या गाठी जास्त प्रमाणात तयार होतात, पण याच परत रक्तामध्ये रूपांतरित पण होतात, पण ती सिस्टम या काळामध्ये वीक असते शरीराची आणि म्हणून heart attack सारखे परिणाम आपल्याला दिसतात. याच्यासाठी उपाय काय आहे, तर रोज रात्री झोपताना अजिबात ताण घ्यायचा नाही. हार्ट रेट नॉर्मल राहील, Blood Pressure नॉर्मल राहील असे विचार करायचे. मी तर म्हणते तुम्ही ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसा, चांगले विचार करा, त्यामुळे मग तुमचं blood pressure, heart rate normal राहील. तसंच नेहमी हायड्रेशन चांगलं ठेवा.
जर भरपूर तुम्ही पाणी पित राहिलात तर हा ताठरपणा आहे तो काही प्रमाणात कमी होतो. म्हणजे या सगळ्या गोष्टी साईड बाय साईडच झाल्या. पण आज मी जर संख्या पाहिली कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजमुळे मृत्यू होण्याची संख्या, तर ती खूप आहे, करोडोंच्या घरात आहे. तर ती संख्या काही प्रमाणात तरी कमी होऊ शकते या जर सवयी आपण स्वतःला लावल्या तर. तसंच अजून एक सवय खूप महत्वाची गोष्ट आहे. ती महत्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर चांगली स्ट्रेचिंग करा. आम्ही अनेक व्हिडिओज स्ट्रेचिंगवरती तयार केलेले आहेत. तर शांतपणे जेव्हा आपण स्ट्रेचिंग करतो, कोणाशी न बोलता, काही आवाज न करता, काही डायनामिक्स म्हणजे पटापट काही हालचाली न करता स्ट्रेचिंग करतो, तेव्हा आपल्या शरीरातली पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम ॲक्टिव्ह होते वॅगस नर्वच्या द्वारे. आणि ही पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम शरीराला शांत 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 करत जाते आणि मनालाही शांत ठेवते. अजून एक महत्वाची गोष्ट, रात्रीचं जेवण झाल्यानंतर लगेच बिछाण्यावर जाऊ नका, त्यानंतर शतपावली करा. सकाळी असे हार्ट अटॅकचे केसेस होऊ नये म्हणून डॉक्टर्स क्रोनोथेरपी सुद्धा करतात. म्हणजे रात्री असे काही मेडिसिन्स घ्यायला सांगतात की ज्यामुळे सकाळी असा त्रास होणार नाही. तुम्ही जितकं होईल तेवढे हे नैसर्गिक उपाय करायला सुरुवात करा. दररोज योगासनं आणि प्राणायाम तर नक्की करा, त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. तर आपल्यावरती ही वेळ येऊ नये, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं हृदय चांगलं कार्यरत राहावं याच्यासाठी या छोट्या छोट्या सवयी तुम्हाला नक्की मदत करतील. धन्यवाद.